नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आजचा विषय थोडा वेगळा आहे, कारण की शेअर मार्केटमध्ये आपल्या महाराष्ट्रातील मोठा युवक वर्ग या ठिकाणी जोडलेला गेला आणि त्यामुळेच आजचा विषय मित्रांनो, कारण की शेअर मार्केटमध्ये खूप असे बदल झाले आहेत मित्रांनो. सेबीने त्याचं 1 जुलै रोजी या ठिकाणी नवीन परिपत्रक जारी केले मित्रांनो. त्यामुळे ज्या ट्रेडिंगच्या ॲप मित्रांनो, त्यांच्या रेटमध्ये वाढ झालेली आहे आणि सेबीच्या नियमामुळं साहजिकच त्या ॲपचं तुम्ही जे आता आजपर्यंत तुम्हाला जे फ्री ट्रेडिंग करायची होती त्याला आता चार्जेस लागणार मित्रांनो. तर ह्या घ्यायचे झाल्यास झरोटा ब्रोकरचे CEO Nitin Kamat यांनी सांगितलेले आहे की सेबीने हा निर्णय घेतला आहे, त्यामुळे साहजिकच या ठिकाणी ब्रोकर ॲपच्या या ठिकाणी चार्जेस वाढवावे लागणार आहेत. त्यांनी ट्विट केले मित्रांनो. याच्यावरून आपल्याला लक्षात येते की नाही, या ठिकाणी ज्या ब्रोकर ॲप आहे हे त्यांचे रेट वाढणार आहे. त्यामुळे साहजिकच एक सर्वांना प्रश्न पडतो की नेमका आता ह्या ब्रोकर ॲपचा रेट वाढणार आहे, मग याच्यामध्ये आपल्याला नेमकी कोणती ब्रोकर ॲप आपण वापरली पाहिजेत आणि कोणते ब्रोकर ॲप या ठिकाणी कमी चार्जेस घेणार आहेत, तर त्यामुळं कोणती ॲप वापरावी, तर आपण आता हे समोर सविस्तर बघूयात.
तर मित्रांनो, आपण बघू शकतो या ठिकाणी हा ब्रोकरेज चार्ज आहे मित्रांनो, प्रत्येक ॲपचा, ज्या ब्रोकर ॲप आहे त्या. तर झरोडाचा बघा 0 आहेत. ग्रो ॲपचे मित्रांनो 20 रुपये ते 5 म्हणजे 0.5% या ठिकाणी चार्ज लावते तुमचे जे इन्व्हेस्ट केले पैशामध्ये. ऑपटॅक्समध्ये या ठिकाणी 20 रुपये चार्ज आहे. एंजल वन 0 चार्ज करते. 5 पैसा या ठिकाणी 20 रुपये चार्ज करते. एम स्टॉक 0 चार्ज करते मित्रांनो. पेटीएम मनी 20 रुपये चार्ज करते. मोतीलाल ओसवाल या ठिकाणी 0.20% या ठिकाणी चार्ज करते. सोन्या हे 0 चार्ज करते. धन ॲप 0 चार्ज करते. N1 या ठिकाणी 0.15% या ठिकाणी हे करा करते मित्रांनो. हा चार्ज जो मित्रांनो आता पूर्वीच होता, आता 1 ऑगस्टपासून या ठिकाणी नवीन चार्जेस लागू होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, सेबीच्या नवीन नियमानुसार 1 ऑगस्टपासून तुम्हाला 4 लाख रुपयापर्यंत जे तुम्ही गुंतवणूक केली आहे शेअर मार्केटमध्ये त्याला 0 चार्जेस लागणार आहे. परंतु ज्यांची गुंतवणूक 4 लाख ते 10 लाख रुपयापर्यंत असेल त्यांना 100 रुपये चार्ज प्लस GST द्यावे लागणार मित्रांनो. आता हे जे चार्जेस आहे मित्रांनो 1 ऑगस्टपासून या ठिकाणी सुरू होणार आहेत. आता आपण पाहूयात या ब्रोकर ॲप, तर तुम्ही बघू शकता या चार्टमध्ये या ठिकाणी ब्रोकर ॲपचा या ठिकाणी मेंटेनन्स चार्ज दिलेला आहे. तर झरोडा जे मित्रांनो ते सुरुवातीला फ्री 1 वर्ष राहणार आहेत झरोटा. त्यानंतर एंजल वन, मोतीलाल ओसवाल हे जे आहे सुरुवातीला 1 वर्ष या ठिकाणी 0 चार्ज करणार आहे, परंतु त्याच्या पुढील वर्षी तुम्हाला या ठिकाणी हे नॉर्मल चार्जेस लागणार मित्रांनो. इथे बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती हे चार्जेस दाखवलेले, झरोटा दाखवलेले, झरोटाचे 100 रुपये प्लस GST लागणार आहे. एंजल वनला 100 रुपये लागणार आहेत. 5 पैसाला या ठिकाणी 300 रुपये प्लस GST राहणार आहे. एम स्टॉकला या ठिकाणी 480 रुपये, या ठिकाणी मोतीलाल ओसवालला या ठिकाणी 200 रुपये चार्जेस लागणार आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी धान बघू शकतो आपण, ग्रो, ऑप्टेक्स, एन1 यांना या ठिकाणी लाईफटाईमसाठी तुम्हाला फ्री ऑफ चार्ज आहे मित्रांनो, मेंटेनन्स चार्ज तुम्हाला द्यायची गरज नाही आहे. तर 2024-25मध्ये या ठिकाणी कोणती ॲप या ठिकाणी चांगले राहील जे नवीन या ठिकाणी शेअर मार्केटकडे येऊ इच्छितात अशा युवकांसाठी, तर त्यासाठी तर सांगेल या ठिकाणी तुम्ही ग्रो ॲप, एंजल वन आणि धन ॲप जे मित्रांनो, ह्या चांगल्या ॲप आहे मित्रांनो. ऑप्टेक्स देखील या ठिकाणी नवीन आता आलेले आहेत, ही पण चांगली सध्या ग्रो करते आणि त्यांची सर्व्हिस देखील चांगली मित्रांनो. परंतु ग्रो, एंजल वन यांची सर्व्हिस खूप चांगली आहेत, त्यामुळे जे नवीन शेअर मार्केटमध्ये येऊ इच्छितात त्यांनी नक्की ह्या ज्या ॲप आहे मित्रांनो, ग्रो ॲप, एंजल वन आणि ऑप्टेक्स ह्या ॲपचा जर वापर केला चांगला राहील, कारण की जे नवीन येऊ इच्छितात त्यांना एकदम या ठिकाणी ट्रेडिंग करण्यासाठी, त्यानंतर गुंतवणूक करण्यासाठी या एकदम या सोप्या ॲप आहे मित्रांनो आणि यातून तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत देखील भेटतात या ॲपमधून. त्यामुळे तुम्ही ह्या ब्रोकर ॲप नक्की यूज करा, मी हे सांगेल. शेवटी तुमच्या या ठिकाणी तुमची इच्छा असेल त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करू शकता मित्रांनो. पण सध्या टॉपच्या ॲप आहेत आणि यातून तुम्हाला एकदम सोप्या याच्यामध्ये तुम्ही शेअर मार्केटमध्ये काम करू शकता. युवा वर्गाला मी हे सांगेल की आज हे डिजिटल युग आहे आणि युवा वर्गाने देखील या ठिकाणी शेअर मार्केटचा परिपूर्ण अभ्यास करून या ठिकाणी या क्षेत्रामध्ये उतरायला पाहिजेत, कारण की याच्यामध्ये तुम्हाला अनलिमिटेड या ठिकाणी तुम्ही इन्कम करू शकता मित्रांनो. फक्त अभ्यास करूनच या ठिकाणी तुम्ही उतरा, कारण की नवीन नवीन तुम्ही या ठिकाणी ट्रेडिंगच्या नादी लागू नका. तुम्ही कंपनीचे शेअर खरेदी करा आणि त्याच्यामध्ये गुंतवणूक करा मित्रांनो. आणि आजकाल जे ट्रेडिंगला चालणारे जे म्हणजे आपण बघू शकतो या ठिकाणी सरकारने या ठिकाणी सौर ऊर्जा आणलेल्या आहेत, त्यामुळे जे सौर ऊर्जा संबंधित ज्या कंपन्या आहेत त्यांचे नक्की शेअर खरेदी करा मित्रांनो, कारण की त्यांची या ठिकाणी मार्केट व्हॅल्यू वाढत जाणार आहे मित्रांनो. कारण